याहीपेक्षा जास्त आवाज तुम्ही उठवाल खात्री आहे आम्हाला कारण तुम्ही खांदा राजकारणी तुम्ही असं डुप्लिकेट राजकारणी नाही तुम्ही निश्चितपणे आवाज उठवणार आणि शेतकऱ्याची तळमळ अगदी बसून सगळ्याला आहे तुम्ही निश्चित आमच्या शेतकऱ्याचं ज्या वेळेला कांद्याला भाव नव्हता त्या वेळेला कांदा कोण खाणार आहे म्हणणार माझा नाही या देशाचा नेता पवार साहेब होते कांद्याला भाव दिला पाहिजे म्हणणारे साखर कुणाला लागते खायला किती लागते साखर इतर प्रोडक्शन माझ्या साखरला पाहिजे म्हणणार आहे पवार साहेब एक वारस आहेत त्यांचे तुम्हाला आमची विनंती आहे सगळ्या चिनाकाठ या महाराष्ट्रातल्या सगळ्या पूर रस्त्याच्या वतीनं विनंती हा आवाज उठवा तुम्ही निश्चित उठवणार आहे पण त्याही पेक्षाच वारस आणि फक्त अधिवेशनात नाही तर पण उठवावं लागेल आम्ही तुमच्या पाठीशी आहोत दादा म्हणजे तुमचं पन्नास एकर जमीन नुकसान होऊन सुद्धा हा जो शेतकऱ्याचा माझं जाऊ द्या माझ्यापेक्षा गोरगरीब शेतकरी दोन एकर वाले शेतकऱ्याचं गेलं उद्धव उद, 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 झालंय मला कोणी कशा तरी मी उभा राहीन पण त्या लोकांनी काय करायचं मराठी माणसाचं दादा ज्या वेळेस त्रांडवला भूकंप झाला त्यावेळेस घर उद्ध्वस्त झाली आता भविष्य उद्ध्वस्त झाले ज्यावेळेस पवार साहेब ज्या वेळेस किल्लारीला आले तोच प्रसंग आमच्या पुढे आज उभारलाय तो आम्ही उद्वस्त होत असताना तुम्ही आमच्या मदतीला आलाय आमचं रोहित पवार साहेबांच आमची जबाबदारी नाही तुमचं रक्तानुसार हे आम्हाला कळतंय आणि दुसरी विनंती आमची आपलं की देशात एक नंबरचं काम करतंय शेला ऊर्जा द्यायचं काम याच्यावर काही थोडी मदत होती का तुमची केविकेकडनं करावी त्याची वाढ होती का हे सुद्धा आपण प्रयत्न करावे चार दिवसापूर्वी वडील जे आता चेअरमन आहेत बाबांनी ती बैठक घेतली तर कसं आहे की केळीचं पीक उसाचं पीक द्राक्ष आणि जे काही पीक आहेत जी, जी आपल्याला पाण्याखाली गेलीत पण त्यांना आपल्याला वाचवता येईल नाहीतर त्याला थोडीशी ताकद देतील त्याचा आता अभ्यास झालेला आहे परिपत्रक आपण काढतो ते प्रसिद्ध पण करतो आणि सरकारला सुद्धा आम्ही सांगतो तुम्ही निश्चितप्रमाणे आमच्या शेतकऱ्याचं ज्या वेळेला कांद्याला भाव नव्हता त्या वेळेला कांदा कोण रोखोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करायला विसरू नका